नमस्कार. सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था, मी संस्थापक अध्यक्ष व संस्थेचे कार्यकर्ते. आम्ही दरवर्षीप्रमाणे उपेक्षित निराधार घटकांना दिवाळीचा फराळ व कपडे, साड्यांची वाटप करत आहे. तरी आमची संस्था आता बारामती तालुक्यातील जेवढे काय निराधार व्यक्ती असतील त्यांना दत्तक घेणार आहे. असं संस्थेचं आता नवीन अभियान चालू आहे. त्यांच्या दवाखान्यापासून ते त्यांच्या अडीअडचणीपर्यंत सजीव संरक्षण त्यांच्यासाठी काम करणार आहे. तरी बारामती तालुक्यात असे कोण वंचित असतील, त्यांना काय अडचणी असतील तर संस्थेचे संपर्क साधा. आमचे मूर्टीचे प्रतिनिधी आहेत शरद भगत, ते मूर्टीमधून व बारामती तालुक्यात काम करतात, पुणे जिल्ह्यात काम करतात, त्यांनाही कॉन्टॅक्ट करा.